लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
पिंपरी खुर्द, तालुका पाचोरा येथे सकाळी ठीक 10 ते 10:30 वाजेच्या दरम्यान शाळेमध्ये केर कचरा जाळण्यात आला. अंगणवाडी शाळेसमोर अगदी 7 फुटांच्या अंतरावर दरवाजाच्या समोर कागदांचा ढीग जाळून सदर अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडीमध्ये विद्यार्थी उपस्थित असताना, परिसरात लहान मुलं खेळत असताना मुलांना लक्ष न ठेवता आणि जिल्हा परिषद शिक्षक त्या कागदांचा ढीग जाळून जागेवर कोणीही उपस्थित नसल्यानं एका लहान विद्यार्थ्याचा पाय जळाला आणि विद्यार्थ्यावर पिंपळगाव हरेश्वर ग्रामीण रुग्णालय दाखल करून मेडिकल उपचार करण्यात आले आहेत. सदर जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षिका यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं आणि शिक्षा सदर तक्रार पिंपळगाव पोलीस स्टेशन येथे देण्यात आली असून तात्काळ कारवाई करण्यात यावी.
इथे कागदांचा ढीग जाळून आमचा नातू वेदांत धर्मराज पाटील याच्या पायाला हे बघा केवढी जाळपोळ झालेली आहे. तरी सहशिक्षक मुख्याध्यापिका मंगलाताई, त्याचप्रमाणे स्वातीताई पाटील व वर्षाताई सोनवणे आणि शिक्षक गोपाल पाटील व अंगणवाडी सेविका अशा सर्वांनी आमच्या वेदांतला पाहणं सोडून व दुर्लक्ष करून फोनवर गप्पा मारत त्यांनी आमच्या वेदांतकडे पाहिलेलं नाही. आणि असंच जर शाळेमध्ये घडत असलं, असेच जर जाळपोळ होत असले तर विद्यार्थ्यांचं काय होईल? यामुळे प्रशासनाकडे विनंती करतो की अशा सर्व शिक्षकांवर निलंबित करण्याची कारवाई करावी व त्यांच्यावर कठोर शिक्षा करावी ही विनंती करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.